नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे जाळीदार, मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा बेसन ढोकळा. बऱ्याचदा आपल्याला ढोकळा खायचा असतो आणि झटपट घरच्या घरी बनवायचा असतो, पण तो फुलत नाही किंवा आपण मार्केटमधून जसा ढोकळा आणतो तशी एकदम खमंग अशी चव लागत नाही. त्यामुळे या भानगडीत तर आपण पडतच नाही. पण जर का तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिला तर तुमचा ढोकळा पहिल्याच प्रयत्नामध्ये छान असा फुलणार पण आणि खमंगसुद्धा लागणार. तसंच याआधी मेदूवड्याची जी रेसिपी अपलोड केली होती त्या रेसिपीला मला कमेंट आली होती, ताई ढोकळा कसा बनवायचा हे सांगा. त्यामुळे मी हा व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे आणि लहान बारीक सारीक अशा मी टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचासुद्धा ढोकळा छान जाळीदार आणि मौसूद होणार. आणि जर का ही माझी साधी सोपी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर आपण 2 वाटी गच्च भरून बेसन घेतलेलं आहे. तर आता हे बेसन वापरत असताना आपण विकतचं बेसन वापरायचं आहे, त्यामुळे ढोकळा एकदम जाळीदार होतो. आणि जर का तुम्ही घरचं बेसनचं पीठ वापरत असाल तर लक्षात असू द्या की ते एकदम फाईन पावडर असायला पाहिजे, नाहीतर ढोकळा असतो तो रवाळ होतो आणि ढोकळ्याला जास्त जाळी दिसत नाही. आता हे घेतलेलं पीठ आहे ते आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे की ज्यामुळे यामध्ये गाठे असतील ते व्यवस्थित मोडल्या जातील आणि पीठ भिजवताना आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. या ठिकाणी पीठ व्यवस्थित आपण चाळून घेतलेलं आहे, यामध्ये गाठे आहेत त्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण तयार करून घेणार आहे. जर का तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही बीटरमध्ये सुद्धा हे काम करू शकता किंवा जर का तुम्हाला हाताने सुद्धा व्यवस्थित फेटता येत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा फेटू शकता. पण मिक्सरमध्ये अगदी 2 मिनिटात ही प्रोसेस होते, त्यामुळे मी इथे मिक्सर घेतलेला आहे. इथे जेवढं आपण पीठ घेतलं होतं तेवढं भरून आपण इथे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जेवढी वाटी पीठ आहे तेवढं वाटी आपण पाणी घेतलं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, चिमटभर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर यामध्ये आपण 4 चमचा साखर घालणार आहे. तर इथे आपण कांदा पोहे खातो एवढा चमचा आहे, त्याने मी 4 चमचा साखर घातले. त्यानंतर तुम्ही इथे पाहिलं असेल की मी 1 चमचा सायट्रिक ॲसिड घातलेला आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व असतं, याऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा रस वापरू शकता, पण सायट्रिक ॲसिडमुळे आपल्या ज्या ढोकळ्याला जाळी असते ती एकदम विकतच्या बाजारात जसा ढोकळा मिळतो तशी तयार होते. यानंतर इथे मी 4 चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर हे मिक्सरमधून आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे.
साधारण मी 1 मिनिट हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. जर का हे तुम्ही हाताने करायला लागला तर तुम्हाला कमीत कमी 10 मिनिट तरी जातील. आणि मंडळी, याआधी पण सेम रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर का ती सविस्तर पाहायची असेल तर मी लिंक देते, तुम्ही नक्की पहा. आता हे मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर जे आपण बेसन पीठ घेतलं होतं ते आपण अर्धं सुरुवातीला यामध्ये घालायचं आहे आणि ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. एकाच वेळेला आपण इथे सगळं पीठ घातलेलं नाही, कारण आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असते. एखाद्या वेळेस ते जास्त घट्टसुद्धा होऊ शकतं किंवा जास्त पातळसुद्धा होऊ शकतं, त्याप्रमाणे आपण इथे पीठ वापरायचं आहे. तर मी इथे घेतलेलं सगळं पीठ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. यानंतर आपण ढोकळा वाफलायला ठेवणार आहे. त्यासाठी इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे तेल आहे ते कुकरच्या भांड्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. यामुळे ढोकळा अलगद सुटतो आणि चिकटून बसत नाही. यानंतर एका बाउलमध्ये जे आपण बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं आहे ते घ्यायचं आहे. परंतु इथे घेत असताना आपण अर्धच मिश्रण घेणार आहे आणि उरलेलं आपण दुसऱ्या बॅचमध्ये वापरणार आहे. तर इथे अर्धं मिश्रण घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे आणि सोडा वापरल्यानंतर पीठ एकदम आपण एकसारखं कमीत कमी 5 मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे की ज्यामुळे हे पीठ आहे ते व्यवस्थित फुललं जाईल आणि जाळीदार बनेल. तर मंडळी, इथे लक्षात येईल की जेव्हा आपण हे पीठ फेटत असतो तेव्हा एक 3 ते 4 मिनिटांमध्ये ते हळूहळू फुललं जातं आणि त्याला जाळी पकडली जाते. या पिठावरती बबल धरले जातात. अशा वेळेला आपण समजायचं आहे की पीठ छान असं फेटलं गेलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. यानंतर सगळ्यात शेवटी इथे आपण पाव चमचा हळद घातलेली आहे, कारण आपण जर का सुरुवातीलाच हळद घातली तर ती सायट्रिक ॲसिडमुळे याचा रंग आहे तो लाल पडतो आणि ढोकळा लालसर दिसतो. तर एकदम सगळ्यात शेवटी आपण हळद घालायची आहे, त्यामुळे ढोकळ्याचा रंग हा पिवळसर जसा आहे तसा उठून दिसतो. तर हळद घातल्यानंतर आपण 1 मिनिट व्यवस्थित पुन्हा एकदा हलवलेला आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आहे ते भांड्यामध्ये काढलेलं आहे. तर भांड्यामध्ये आपण मिश्रण ओतत असताना पूर्ण डबा भरायचा नाही, तर डबा हा अर्ध्यापर्यंतच आपण भरून घ्यायचा आहे आणि यानंतर हा तयार झालेला डब्बा वाफलायला ठेवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी खळखळून उकळलेलं आहे. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण एक स्टँड ठेवायचा आहे आणि या स्टँडवरती हा डब्बा आहे तो ठेवून द्यायचा आहे आणि डब्बा व्यवस्थित या भांड्यामध्ये ठेवल्यानंतर यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं आहे आणि या भांड्यातील वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. जर का भांडं थोडंसं लूज असेल तर या झाकणावरती आपण एखादं जाडसर अशी वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे यातील वाफ आहे ती बाहेर जाणार नाही. आणि यानंतर हा गॅस फ्लेम आहे तो मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायचा आहे आणि कमीत कमी आपल्याला 15 मिनिट हा ढोकळा छान असा वाफलू द्यायचा आहे. आणि 15 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता ढोकळा छान वाफलला गेलेला आहे. आता हा शिजलाय की नाही हे पाहण्यासाठी एक सुरी असेल ती आपण यामध्ये घालून बघायची आहे. सुरी एकदम जर का क्लीन निघाली तर समजायचा ढोकळा आतपर्यंत शिजला आहे आणि जर का थोडंसं याला बेसनपीठ असेल तर पुन्हा एकदा आपण 5 मिनिट छान वाफ बसू द्यायची आहे. तर मंडळी, इथे आता ढोकळा आहे तो छान वाफलून तयार झालेला आहे. यानंतर हा टीन लगेच रिकामा करायचा नाही, तो एक 10 मिनिट थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा बाजूने सगळ्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही टीन मी रिकामे केलेले आहेत. आता हे आपल्या आवडत्या शेपमध्ये छान असे कापून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता की मस्त असे जाळीदार झालेले आहेत आणि जसे आपल्याला हवे आहेत तसा छान असा ढोकळा तयार झालेला आहे. आता या ढोकळ्यावरती जे आंबट गोड असं पाणी लागतं ते तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाली की यामध्ये आपण 3 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये 4 मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घालत असताना मधून कट दिलेला आहे, त्यामुळे थोडासा तिखट फ्लेवर येतो. आता यानंतर मी घातलेला आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता भरपूर असा घालायचा आहे, छान परतायचा आहे आणि कढीपत्ता परतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे पाणी. पाणी उकळल्यानंतर यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याचसोबत इथे अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत इथे तयार केलेला जो ढोकळा आहे तो छान असा मी कापून घेतलेला आहे आणि आता या कापलेल्या ढोकळ्यावरती आपण जे आंबट गोड असं पाणी तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही जेव्हा ढोकळा खायला घ्याल तेव्हा ऐन वेळेला असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे यावरती खोबरं घ्यायचं आहे. इथे तुम्ही ओलं किंवा सुकं खोबरं घालू शकता आणि मस्त अशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर मंडळी, इथे मस्त खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा चिंच गुळाच्या चटणीसोबत सुद्धा याला छान असा फस्त करू शकता. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.